ही पाच वातावरण कालच्या परवाच्यापेक्षा आज बरंचसं धुकं दिसतंय. आणि धुकं म्हणजे हे वाफच आहे, जमिनीवरची वाफ ती धुक्यात झालेली आहे. त्याच्यामुळं पांढुरसा पांढुरसा असा थर आलेला आहे ठिकठिकाणी. ते काय कसं हवे तसं तरंगल्यासारखं झालेलं आहे बाई इथं. हे सारं असं धुकं धुकं इतकं सुंदर दिसतंय ना वातावरण असं, म्हणजे याच्यामध्ये खूप भारी वाटतंय बघायला सुद्धा. आणि थंडी तेवढी सुंदर असं वातावरण झालेलं आहे बघा, इतकं मस्तपैकी दिसतंय. आणि अक्काची झाडलोट चालू आहे, झाडती ती. आणि अक्काची झाडलोट चालू आहे. झाडून झालंय तिचं आत्ताच. अक्का चल ना. अक्काला म्हणत असते चल माझ्यासोबत फिरायला. ती इथल्या इथंच संध्याकाळी फेऱ्या मारते एवढ्या एवढ्याशा. हे पहा सूर्य येत आहे अगदी आभाळातून आभाळात. ते पहा अर्धा दिसतो की नाही तुम्हाला, अगदी ढगातून येतोय. हे पहा, आणि आता पूर्ण सूर्य दाखवते पहा, आलेला आहे. किती सुंदर दिसत आहे. आता एक एक करून असं मस्तपैकी वर येऊ राहिलं आहे ना, इतकं सुंदर वाटतंय ना. ओ my God,
क्या बात है.
असं वाटतं काय स्वर्ग, किती असं म्हणजे इतकं सुंदर तिचं आहे ना. आ हा हा, वर्णन करता येत नाही मला सध्या, काय करावं. आ हा हा, त्याचं येणं लय भारी. खरंच माझा कॅमेरा लय भारी पाहिजे होता. इतकं म्हणजे मी जे पाहते ना ते तुम्ही पाहिलं असतं. तर मी बंद करते आणि मीच पाहते आता.
क्या बात है.
खाली असं छोटं असं धुकं आहे आणि वरती सूर्य, किती मस्त चित्र दिसतंय ना, अप्रतिम वाटतंय ते. वाव, असं धुक्याचा पट्टा आहे.
हे ना, हे आभाळातलं धुकं नाही वाटत त्याच्यामुळे, नाही तर मग मस्तपैकी दोन ओळी बोललीच असते. आता हे वाफेवरचं दिसतंय, असं पाणी दिलं का वाफ होते आणि ते असं तरंगलेलं आहे अगदी जमिनीलगत. चला आता घरी जाऊया. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याची भरलेली वांग्याची मसाल्याची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला, सर्व तयारी झालेली आहे आणि तुम्हाला मी आता सर्व एक एक करून दाखवते. चला, मी बनवत आहे गावरान वांग्याची भाजी. आणि हे पहा, इथं वांगे घेतलेले मी आणि आता याला स्वच्छ धुवून याच्या चार फोडी करून घेणार आहे. पण पहिले आता याच्यातच ठेवते मी, हे सगळं स्वच्छ धुवून घेते. तर आता इकडं बघा, वांगेसाठी आपल्याला मसाला काय काय लागेल. हा कांदा जो आहे तो मी भाजून घेतलेला आहे. इकडं खोबरं आहे आणि हे आहे आलं, अगदी थोडंसं काहीतरी घेतलेलं आहे आणि हे 5-7 लसणाच्या पाकळ्या. आता हे काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा, आता या पद्धतीने अगदी बारीक बारीक दळून घेतलेलं आहे. याच्यातलं खोबरं मी म्हणजे याच्यातलं कांदा तर मी भाजून घेतला होता, खोबरं का नाही भाजलं? तर आता मला आता भाजीला टाकायचं आहे तेव्हा हे तळूनच घेणार आहे, म्हणून मी भाजलं नव्हतं. तसं हे खोबरं पण भाजायचं असतं आणि कांदा पण याच्यातला भाजायचं असतं, म्हणजे जे जेवढं घेतलं आहे ते भाजूनच, तव्यावर भाजूनच घ्यायचं असतं. तर आता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हे वांगे आहे, हे वांग्यांना मी आता अशा फोडी करून घेते. इकडं कढीपत्ता आणलेला आहे, कोथिंबीर नाही आहे, पण कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकायची असते. तर आता मी हे वांग्याच्या फोडी करून घेते. आता ही गावठी वांगी खायला कशी मस्तपैकी अशी मलईदार सॉफ्ट अशी असते आणि चवदार पण असतात ही वांगी. तर अशा पद्धतीने वांगी ना अनेक आकारामध्ये असते, रंगात असते आणि तिचं स्वाद पण वेगवेगळा असतो वेगवेगळ्या वांग्याचं. तर आता ही आहे ही गावठी पद्धतीची वांगी आहे, पण तरी
किडीचा भाग असेल तर कट करायचा तिथं, नाही तर घ्यायचं नाही.
तर अंड्यासारखी सुद्धा वांगी असतात, ती अगदी चकचकीत आणि जांभळी असतात. तर अशी ही काही पांढरट आणि जांभळट कलरची असतात.
चला तर आपल्या ह्या सर्व वांग्याच्या फोडी झालेल्या आहे. आता हे काय मला लागत नाही आहे म्हणून ठेवून दिलेलं आहे. आता चला आता गॅस पेटवून आपण काय करणार आहे, त्या वांग्याच्या फोडी टाकूया. स्रोत आता त्या प्रथम काय करते मी, याच्यामध्ये मीठ टाकते. तसा हा घट्ट मसाला पाहिजे होता, पण आता तो झाला पातळ, तर काही हरकत नाही आता पातळ झाला तरी. तर आता हा मसाला आपल्याला एका याच्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला काढून, आता याच्यातच घेते मी करून. आता या मसाल्यामध्ये काय काय टाकायचं आहे तर बघा, ह्या मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, धणे पावडर 2 चमचे घेतले आणि काळा मसाला. तर काळा मसाला थोडा जास्त घेतला आणि लाल मिरची कमी घेतली मी, कारण आपल्याला काळ्या मसाल्याचीच वांगं करायचे. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. आणि ह्या प्रत्येक वांग्यामध्ये भरणार आहे. चला आता आपली सगळे वांग्यामध्ये भरून झालेलं आहे. आता आपण ते करायला घेणार आहोत. काय करायचं आहे हे तुम्हाला मी दाखवते. माझं लायटर कुठे गेलंय मला सापडा ना, किती <laughs> केव्हाची शोधते मध्ये सापडा ना. तर चला आता मी काय करते, आता याच्यावर मस्तपैकी आता कढई, आता त्याच्यामध्ये तेल टाकून देते मी, अगदी 2-4 चमचे, तिथून दिसत असेल. आणि आता तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, वांगे टाकायचे आपल्याला आणि तेलामध्येच असं फ्राय करून घ्यायचे, म्हणजे एक दोन वाफ द्यायची आपल्याला, त्याला एक दोन वाफ काढायची. त्याचबरोबर ही कढीपत्त्याची पानं पण टाकून द्यायची.
आता याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे ते अंगावर उडणार नाही. आणि गॅस अगदी कमी करणार आहे. ते कसं अंगावर उडतं ना, म्हणून मी हे झाकण ठेवलं आहे. थोडंसं लांबूनच तोंड करून मी हे उलथवत असते. ते सगळं डायरेक्ट उडतं अंगावर. छानपैकी याच्यामध्ये जसं आहे ना, आपण काय करणार आहे, असं चांगलं थोडं का होईना शिजून घेणार आहे तेलाच्याच याच्यावर. एकदम थोडेसे म्हणजे तेलामध्ये तळली गेली ना तर वांग्याला आहे ना चव पण खूप येते. याच्यावर मी एक बनवलेला आहे अगदी हे असा, पण तो काळ्या मसाल्याचा नाही आहे, तो भरलेल्या वांग्याचं आपलं पिवळ्या मसाल्याचं केलेलं आहे. तर आता हे काळ्या मसाल्याचं मी करून दाखवते तुम्हाला. तर खूप काही आपल्याला होऊन पण नाही द्यायचं, नाही तर काय होतं की वांग्याचं आहे ना कलर वेगळा होऊन जातो. थोडंसं असं दाबलं का बघायचं आहे, थोडंसं दाबलं का मऊ झाली का मग आपण मसाला टाकून देऊ त्याच्यामध्ये. सगळ्या बाजूने करून घ्यायचं. तर आता बघा बरीच मऊ वाटतंय मला दाबल्यावर असं वरून थोडंसं, तर ते दाबली जात आहे. आता यामध्ये जो मसाला आपण दळलेला होता ना, आता तो सगळं टाकणार आहे, कारण आता याच्यावर काय आपल्याला वरती मसाला टाकायचा नाही आहे. आता हा पण छानपैकी याच्यातच तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. याच्यात शक्यतो मी टोमॅटो टाकत नाही, कारण वांग्यामध्ये मला एवढं खास वाटत नाही ते टोमॅटो, वाटतं ते फक्त बटाट्याच्या भाजीमध्ये. आता याला तेल सुटेपर्यंत आपण काय करणार आहे, छानपैकी तेलातच तळून घेणार आहे. बघा, मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. थोडा वेळ आणखीन ठेवू आपण.
फक्त कांदा भाजला होता, पण खोबरं राहिलं होतं भाजायचं, म्हणून चांगलं मी त्याच्यातच तेलामध्ये चांगलं भाजून असं तळून घेतल्यासारखं करणार आहे. वांग्याची सुकी भाजी होते आणि रस्सा भाजी होते. रस्सा भाजीमध्ये पिवळी, काळी आणि सुकीमध्ये भरीत. आता यामध्ये मी टाकत आहे हे मसाल्याचं पाणी. आता मी काय करणार आहे म्हणजे शिजवण्या इतपत पाणी टाकणार आहे आणि यानंतर जसं लागेल तसं गरम पाणी करून टाकणार आहे. आता शिजवण्यापर्यंत टाकून देते आणि याच्यावरच गरम करायला ठेवते आणि थोडं थोडं करून टाकून देणार आहेत, कारण मी जास्त प्रमाणातच टाकलेलं आहे यामध्ये पाणी, त्यामुळं थोडं थोडं टाकलं. याच्यावर असं ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि मस्तपैकी असं ते गरम झालं का मग त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. तर चला आता ही भाजी शिजते आणि शिजल्यावर तुम्हाला दाखवते. आता पारंपरिक पद्धतीने वांग्याची भाजी करायची म्हटल्यानंतर याच्यामध्ये खुरसणी पण टाकायची. ते खूप वेगळ्या पद्धतीचा मसाला राहतो, कधीतरी मी दाखवेन मी सगळ्या गोष्टी असल्यावर. आता याला उकळी चांगली येऊ राहिली तर मी काय करते, गॅस कमी करते आणि मस्त वाफ कोंडून घेते, म्हणजे छानपैकी भाजलं जाईल याच्यावर. गॅस कमी केला आणि चमचा ठेवला ना तर उतू पण जाणार नाही ते. तर बघूया आपली भाजी झाली का. हा देठ शिजला म्हणजे आपली भाजी होते. तर इथं देठ बघा अगदी शिजलेला आहे, तो दाबला पण जात आहे. अजून थोडा वेळ ठेवूया आपण. तर आपली ही भाजी पूर्ण झालेली आहे बघा. तर अगदी काळ्या मसाल्याची भाजी, गावरान पद्धतीची वांग्याची, अगदी गावरान पद्धतीनेच केलेली ही काळ्या मसाल्याची भरलेली वांगी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. बघा अगदी मस्तपैकी त्याला तवंग पण आलेला आहे. आणि मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे आणि बघा किती तवंग सुटलेला आहे. याला खोबऱ्याचा पण बऱ्यापैकी कसं असतं तेल असतं शेंगदाण्यामध्ये पण मी शेंगदाणे काही टाकलेले नाही. पण बघा आता ही वांग्याची भाजी बनवताना आपण याच्यामध्ये बोंबीलसुद्धा टाकून ही वांग्याची भाजी बनवू शकतो. ती अतिशय सुंदर लागते ती. तर चला तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंट करा.
बघा किती भारी तवंग आलेला आहे ह्या वांग्याच्या भाजीला. आता मी ताटामध्ये घेते जेवायला. तर चला जेवायला माझ्यासोबत. बघा इकडं आहे कालचा भात आहे, तो खिचडी केली होती, तर ती पण आहे, संध्याकाळची खिचडी बनवली होती. आणि इकडं छानपैकी मस्त वांग्याची भाजी आणि सोबत सोबत कांदा. असं असलं तर क्या बात आहे. असं असलं म्हणजे जेवणाच्या लज्जतीची बातच नाही. तर चला, अर्थात मी आता ही तव्यावर गरम केली त्याच्यामुळं ती अशी दिसते. चला मग मंडळींनो आणि माझ्या मैत्रिणींनो, चला जेवायला या. तर कशी वाटली तुम्हाला गावरान पद्धतीने तर तुम्हाला कशी वाटली कमीत कमी साहित्यात गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याची वांग्याची भरलेली भाजी?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याची भरलेली वांग्याची भाजी जरूर कमेंट करा. कावळे राव बसले कॉक कॉक करत, कॉक कॉक. रे बोल ना, बोल काव, बोल ना काव काव. तर रोज यायला लागले कावळे आमच्याकडं आणि पित्राच्या दिवशी तर बिलकुल नव्हते कावळे. आणि मी बसली उन्हामध्ये खूप, ही इकडे एक टाकली आणि हे इकडं पाय पसरून <laughs> खुर्चीवर, दुसऱ्या खुर्चीवर पाय ठेवून बसलेली आहे आणि मस्त ऊन घेते आता. पण ऊन येत नाही तर काय करा, खळ्यावर जाऊन बसावं का काय असं झालं. गार गार वाटू राहिलेलं आहे, थंडी वाजते. तर आज सोमवार पण आहे, आज सोमवार आहे आणि माझे Vlog जरा 2 दिवस उशिरा पडतात, कारण पार्ट 1 पार्ट 2 बनवलेले होते आपण, त्यामुळं. काय चाव चाव चालू यांची, कावळा आणि त्या करकशा. हे पाय आता मी मस्त खुर्च्या उन्हात बसली होती सकाळी, काढले तर याचा उपयोग केला का नाही. ही आवळा कॅन्डी वाळली का बघ, बघता खरा
अशीच राहते ना ओलसर, पण लगेच नको भरू बाई बुरशी येईल त्याला.
एवढी ओलसर का? मग अजून एक ऊन देऊ का?
हम्म.
तर बरीच वाळली आता, काही चिपकत नाही ती हाताला एवढी, थोडीफार साखर हे आता याच्यावर काढले सगळे, ते घासून काढले मी. आणि ही बाही आपली झालेली आहे म्हणते अक्का, पण अजून थोडीशी वाळून दे म्हणते ती. तर हे ऊन एवढं लागत नाही ना, म्हणून घेऊन आले मी बाहेर. मला असं वाटलं लय उन्हात ठेवलं का लय काळी होईल, पण ऊन पण आहे ना जास्त आहे, जाणवत नाही हे ऊन, असं अंगाला सुद्धा लागत नाही आहे. मला तर लागत नाही आहे, कारण वारं पण लागतंय ना खूप. आता भरते थोड्या वेळाने, इथलं ऊन गेलं का मग आता हे भरून ठेवते आता.